साधना, आज काय स्पेशल?
छान keli cha Halwa. तर बघू शकाल केळीचा ओठानेही खाता येईल असा Halwa बनवून रेडी आहे. छान तुपाची धार वा बदामाचे काप, काजूचे काप आणि थोडे पिस्ता घालून घेऊया आणि मनुके घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल किती यम्मी असा आपला हा keli cha Halwa बनवून रेडी आहे. टेक्स्चर, कलर तुम्ही बघू शकाल. तुम्ही नक्की बनवून बघा. या चे नमस्कार मंडळी, sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत इथे keli cha Halwa. चला तर मग सर्व साहित्य बघूया. इथे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स मी कट करून घेतलेले आहे. इथे मिल्क पावडर घेतलेले आहे आणि इथे साखर घेतलेली आहे दोन चम्मच, कारण केळी गोड असतात, आणि पाऊण वाटी इथे दूध घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे. इथे मी एक चम्मच तूप घालून घेते. सर्व ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत तुपामध्ये, छान परतून घ्यायचे. इथे मी काजू ॲड करते, बदामाचे काप आणि मनुके इथे छान आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. झालेलं आहे. तर मी इथे केळी स्मॅश करून घेतलेली आहे, ते घालून घेते. ते परतून घेऊया. एक मिनटं मी केळी छान तुपामध्ये परतून घेतलेली आहे. इथे इथे आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची आहे आणि छान परतून घेऊया. मी मिल्क पावडर टाकल्यानंतर लगेच आपल्याला थोडं दूध टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल खूप छान keli cha Halwa होतो. तुम्ही उपवासालाही हा Halwa खाऊ शकता, एकदम नॅचरल आणि सर्व घरचे इंग्रेडियंट. तर केळी छान परतून झालेली आहे. तर मी इथे अर्धी वाटी ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली आहे. काजू, बदाम, पिस्ता सर्व पावडर करून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये खारी, खोबरं सर्व मिक्स आहे ड्रायफ्रूट्स, आणि छान मिक्स करून घेऊ. दोन मिनटं परतून घेऊया. तुम्ही बघू शकाल. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच साखर घालून घ्यायची आहे. परत छान परतून घेऊया. अर्धा चम्मच तूप छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल किती यम्मी छान टेक्स्चर आलेला आहे आणि किती छान दिसत आहे. बाउलमध्ये काढून घेऊया.
चला तर मंडळी, तुम्ही बघू शकाल केळीचा ओठानेही खाता येईल असा Halwa बनवून रेडी आहे. छान छान सुंदर असा तुम्ही बघू शकाल केळीचा Halwa बनवलेला आहे. सर्व माहिती, सर्व डिटेल्स मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल केळीच्या हलव्याची तर आपल्या sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त खा.